Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
बबलू भाऊ सर्वच पॅनल प्रमुख आहेत.
आज आपण मेवणी उमरखेड या ठिकाणी विकास कार्यकारी सोसायटी यांची निवडणूक आहे. 7 तारखेला निवडणूक आहे. या कार्य सोसायटीचा आपण आढावा घेणार आहेत. आपल्याबरोबर काही कार्यकर्ते आहेत किंवा काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडनं आढावा घेणार आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया ह्या सोसायटीने शेतकऱ्यांसाठी काय काय मदत केलेली आहे. काका, आपलं नाव काय?
बळीराम हरलाल पवार.
मला सांगा, आपली कार्यकारी जे सोसायटी आहे, आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी काय काय मदत केलेली आहे?
आम्ही <clears throat> motor pump वगैरे दिलेली आहे, पाईपलाईन वगैरे दिलेली आहे मागं, मागच्या 2-3 पंचवर्ष मागं. आणि मी जवळपास 25 वर्षा 35 वर्षापासून बिनविरोध सोसायटीवरती डायरेक्टर म्हणून राहिलेलो आहे. आणि आमच्या ताब्यामध्ये चेअरमॅन वगैरे आम्ही मिळून सगळं कार्य केलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना, गरजूंना आम्ही कर्ज पुरवठा वगैरे व्यवस्थित केलेला आहे आणि व्यवस्थित कारभार चाललेला आहे आमचा. आणि आज आता आणखी पुन्हा एक नवीन इलेक्शन होऊ लागले. याच्यामध्ये काही आता जे विघ्न संतोषी लोक आहेत त्यांनी पण पॅनल उभं केलेलं आहे आणि आता ती लढाई सुरू झालेली आहे. आता बघू, आता लोकांचं जे काम करणारे व्यक्ती त्यांना तर लोक मतदान करतीलच आणि आमची काम करण्याची धारणा आहे. आम्ही काम उत्तम प्रकारे करू, कारण चेअरमन आमचा मित्र आहे आणि डायरेक्टर आमचा भासा आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही उंबरखेड या ठिकाणी सोसायटी आमच्या ताब्यात आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी एक 6 महिन्याच्या अंदर बँकची व्यवस्था गोरगरिबांसाठी जवळ करून देऊ आणि खत बी बियाण्याची पण दुकान आपण ऑफिस करण्याचा आमचा विचार आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार, केल्याशिवाय थांबणार नाही.
मला सांगा, आपल्या पॅनलमध्ये किती उमेदवार आहेत?
12 उमेदवार आहेत. चांगले उत्तम प्रकारचे निष्कलंकित उमेदवार आम्ही घेतलेले आहे. आमच्यामध्ये कोणी भ्रष्टाचारी नाही, काही नाही, काही नाही. उत्तम प्रकारे निष्कलंकित एकदम सुंदर असे उमेदवार आम्ही दिलेले आहोत.
मला सांगा, आपण जे मतदान करणार आहेत त्या मतदान करणाऱ्या राजांना आपण काय संदेश देणार आहात?
तर जी जी योजना निघेल सोसायटीच्या माध्यमातून, माझी ती मोठी धारणा आहे की तरुण जे सुशिक्षित पोरं आहे त्या सुशिक्षित पोरांचं एक गट करायचं, त्यांना टेक्निकल द्यायचं, कोणाला गुळगिरणी, 2-4 बचत गट करून तरुण मुलांच्या, सुशिक्षित मुलांचं, तर कुणाला गुळगिरणी करून द्यायची, कुणाला तेल ऑइल मिल करून द्यायची आणि कुणाला दाल मिल असं जे शेतीचं उत्पन्न होतं त्या उत्पन्नामधून या ठिकाणी प्रक्रिया करण्याचं एक आमचं मनोदय आहे.
त्यांनी सुद्धा विचार करावा की आपला फायदा कुठे, चालत्या गाडीत बसायचं की बंद पडलेल्या गाडीत बसायचं की टक्केवारी खाणाऱ्याच्या गाडीत बसायचं, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. नाही तर मी आहेच 3 वर्ष मग चेअरमन कोणी बनला तरी मग मी माझ्या डोक्यातनं जात नाही. मग माझ्या नांदी लागले तर मी खूळ काढत नाही, मग मी खूळ मिटवूनच बसतो. कारण काय, मला शेती नाही विकायची, पोती नाही विकायची, ना धंदा करणं ना हे करणं. मला फक्त माझ्या घरापुरता आणि राशन पुरताच काम करायचंय. माझ्या बापाने तेवढं मला कमवून ठेवायचं. मला काय तुमची टक्केवारी नाही खायची, व्याज नाही खायचं, बटा नाही खायचं की बाबा तुमचे व्याज खाईल, विड्रॉलचे 100 रुपये खाईल आणि माझं घर चालणार आहे, तर ती माझी काही परिस्थिती नाही. त्यामुळे सोसायटी चांगल्या पद्धतीने चालावी, सोसायटी व्यवस्थित चालावी म्हणून आम्ही भूमिका घेतली. समोरच्या पार्टीला मी वाटतं सोमवारी शेवटचा फॉर्म भरायचा दिवस होता, 12 वाजेपर्यंत वेळ दिला की तुम्ही आत्ताही 12 वाजेपर्यंत वेळ करा. 7 फॉर्म भरलेले आपल्या सोसायटीचे, आत्ताही तुम्ही चांगला विचार करा आणि सोसायटी बिनविरोध करा. पण त्यांना काही ते मनाला पटलं नाही. त्यांना सोसायटीच्या विकासापेक्षा मी ग्रामपंचायतला पुढच्या पंचवार्षिकला कसा निवडून येतो, गावागावात कसे माझ्यामुळे 2 चे 3 गट तयार होतील याचाच विचार केला. आणि मी साधा प्रयत्न केला की माझा गाव, माझे 6 गावं किंवा मी ज्या गावांवर तालुक्यात फिरतो त्या तालुक्यात त्या गावांना कसं एकत्र आणता येईल याचा मी विचार केला. आणि माझी वाटतं इथेच माझी चुकी झाली, नाहीतर यांना तर मी पहिल्या दिवसापासूनच घरात बसू दिलं नसतं. आता सोसायटी आपण निवडून येऊ, 100% आपण निवडून येतोय. काळे सरांनी जसं सांगितलं की आपल्याला फक्त मोठ्या फरकाने जिंकणं आहे, की आपल्याला दाखवणं आहे की आपण खऱ्याचा विजय केला, सत्याचा विजय केला. काळे सरांनी 2-3 उदाहरणं सांगितले, मी बघतोय, मला पण चांगलं माहिती आहे त्या गोष्टी काय घडल्या तर. पण काळे सर याच्यात चूक आपली, आपल्यासारखे चांगले लोक शांत बसतात तेव्हा या डुप्लिकेट लोकांचं फावतं. आपण जर खंबीरपणे उभे राहा, तुम्ही फक्त आपल्या माणसाबरोबर खंबीरपणे उभे राहा, नाही बाबा तू बरोबर आहे, आणि चुकीला चुकी म्हणा, समोरचा माणूस पण 2 विचार वेळा विचार करतो. नाहीतर यांचा तर धंदेच झाले ना, ते कुठे काड्या घालायचं कुठे आपलं राजकारण करायचं. काय विकासाचं राजकारण केलं सांगा तर. ग्रामपंचायतचे मुद्दे मलाही काढता येतात, डोंगरीचे पैसे पुरणवाडीचे कोण कुठे घेऊन गेलं मलाही माहिती आहे, कोणाच्या ड्रेनेजचे पाईपलाईनचे पैसे कुठे गेले हे मलाही माहिती आहे. काढत बसू का मी काड्या? मलाही करता येतं ना. उंबरखेडच्या मंदिरावर तुम्ही भाषणं ठोकता शिक्षक असताना, मलाही तक्रार करता येतात. आता काय सर त्याच्यात माहीर आहे, किती दिवसात घरात बसवू शकतो मी, मलाही बसवता येतं. पण नाही, आपल्याला खरं बोलून आपण लोकांना काय विकास करू, या विकासानेच आपल्याला जिंकून यायचंय, या विकासाने.
कुरणवाडी या गावामध्ये आपण उमरखेड या तांड्यातील कार्यकारी सोसायटी या निवडणुकीनिमित्त आपण या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याबरोबर काही मान्यवर उपस्थित आहेत व त्याच्यामध्ये डॉक्टर साहेब उपस्थित आहेत. आपण डॉक्टर साहेबाकडनं जाणून घेऊया आपल्या सोसायटीचं काय मत आहे आणि सुशिक्षित बेरोजगारांना व शेतकऱ्यांना काय ही सोसायटी मदत करणार आहे, आपण ते जाणून घेणार आहे. डॉक्टर साहेब, मला सांगा, आपण जे सोसायटी निवडणूक लढवता, आपण सांगा या शेतकऱ्यांना काय मदत करणार आहे आपली सोसायटी?
सोसायटी ही जिल्हा बँकेचं प्राथमिक मतदार आहे. सोसायट्यामुळेच जिल्हा बँक आज जिवंत आहे. आणि सोसायटीचं प्रथम जे म्हणतो आपण, बेस जे म्हणतो, ती सोसायटीपासून सुरुवात होते. आणि या सोसायटीचा प्रथम मतदार म्हणून मी आहे. तर माझं आद्य कर्तव्य होतं की ही सोसायटी आपण मोठ्या फरकाने, मोठ्या निवडीने निवडून आणावी. तर निवडून आणण्यामागे या शेतकऱ्यांचा जे फायदा होणार आहे, त्याच्यात पहिली गोष्ट आहे की शेतकऱ्यांना, आमच्या इथे बरेच शेतकऱ्यांचे क्षेत्र तफावत, म्हणजे सातबाऱ्यावर जमिनी खूप आहेत, पण पीक कर्ज हे अत्यल्प प्रमाणात भेटलेलं आहे. त्याचं प्रमुख 5,000, 10,000, कारण जुनी पीक पद्धत असल्यामुळे ते आम्हाला 10-15 हजारापर्यंत बऱ्याचशा लोकांना भेटलेलं आहे. तर असे जवळपास 385 सभासद हे आमच्या सोसायटीमध्ये आहेत. या सर्व सभासदांना माझा प्रथम अधिकार आहे किंवा प्रथम माझं कर्तव्य राहील पुढच्या 15 दिवसात या 385 लोकांना कमीत कमी 30 हजारापर्यंत, म्हणजे जो 10 ते 20 हजाराचा यांचा फरक आहे तो त्यांचा महत्त्वाचा हक्क मिळवून देणं. दुसरी गोष्ट, आमच्या सोसायटीला खताचे दुकान उपलब्ध करून देणं. आणि तिसरी गोष्ट, एक दूध संकलन केंद्र. या भागात दुधाचं खूप मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास 150 ते 200 लिटर दूध या 4-5 गावातून कन्नड किंवा शहरी भागात जातं. तर आमचा एक प्रयत्न राहील की जो जो त्यांचा वाहतुकीचा खर्च आहे तो वाहतुकीचा खर्च कमी करून एक रामपूरवाडी फाट्यावर दूध संकलन केंद्र येत्या 6 महिन्यात उभा राहावे, जेणेकरून जो शेतकऱ्यांना भुर्दंड पडतोय तो कमी होईल आणि शेतकरी ह्याच्यातून त्यांचा 1-2 रुपयाचा पर लिटर दुधामागे फायदा होईल. जेणेकरून शेतकरींना, आज शेतकरी एकदम हलाखीच्या परिस्थितीत आहे, नैसर्गिकरित्या पकडो, रोगराईमुळे पकडो, या कमी जो हमीभाव भेटतो ह्यामुळे, तर आमचा प्रयत्न राहील की जो शेतकरी या सोसायटीचा प्राथमिक सभासद आहे हा सुजलाम सफलाम कसा व्हावं, याच्या घरात 2 पैसे कसे जास्तीचे वाढावेत, याचं उत्पन्न 2 रुपयाचं कसं वाढावं व माझे माझे जे भावी तरुण युवा पिढी आहे ते शेतीमध्ये स्वतःला शेतीपासून दूर जाऊ राहिले, शहरात जाऊन 2000, 3000, 5000च्या अत्यल्प प्रकारात नोकऱ्या करू राहिले. अशा सर्व माझ्या मित्रांना कसं मला उत्स्फूर्तपणे त्यांच्याच गावात राहून त्यांच्याच गावांना कसं काय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.